उकडलेले कच्चे केळी, हिरव्या मिरच्या, जिरे आणि शेंदीलोण घालून कुटून घेणे आणि हे केळी सोलून हाताना कुस्करून घेणे केळीच्या वडे करण्यासाठी. हे जैन पद्धतीनं वडे आम्ही करणार आहे, केळी वडा. आता हे केळी साल सगळं काढून घेतले आणि हातानं असं कुस्करून घेणार. कोथिंबीर चिरून घातले, हळद पावडर घातले, हिरव्या मिरच्या, जिरे आणि शेंदी लोण ह्याचं ठेचा करून घातले. आता हे केळी बारीक कुस्करून घेतले. आता हे सगळं एकत्र करणार आणि पेढेसारखं तयारी करून ठेवणार. माझ्या चॅनलचं नाव Vijaya Arwade, Arwade's Kitchen and others. जर हे माझ्या रेसिपी आवडलं तर तुम्ही लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. आता हे केळीचे स्मॅश करून हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरे, हळद पावडर घालून असं मी कालवून पेढे तयार करून घेतलेले आहे. हे आता डाळीच्या पिठाचं डाळीचं पीठ भजीसारखं तयार करून त्याच्यात बुडवून आपण तळायचं, म्हणजे केळी वड्या केळी वडे झालं. हे खोबऱ्याचं चटणी केलेलं आहे, छान लागते. हे खोबऱ्याच्या चटणीमध्ये ओलं खोबरं, जिरे, मिरच्या, चिंच आणि शेंदी लोण हे मिक्स करून मिक्सरमधनं वाटले आणि क कढीपत्ता, हिंग, डा उडदाची डाळ आणि कढीपत्ता घालून फोडणी तयार केले, ह्याच्यात घातलेलं आहे. आता डाळीचं पीठ घेतले, त्याच्यात तिखट घातले आणि मीठ, सेंदी लोण घातले. आता पाणी घालून असं कालवणार. ह्या पद्धतीनं पीठ तयार करून घेतले.
ऐकणार नाही म्हणून नंदी महाराजांच्या कानात सांगण्याची पद्धत आहे.
आता ह्याच्यात बटाटेचे वडे मिक्स करून तळून घेणार. असं केळीचे वडे तळून घेणे.
कहाँ चला गया था रे?
का किया है तुमने?
अपनी मंजिल पावे खातिर हम यहाँ आए दादी माँ। तो तुम्हें दम लेवे के लिए दोन पेड़ के नीचे रुके रहे। हमका पता नहीं रहे कि वो पाप का पेड़ है।
तो का तोसे कोनो पाप हो गए?
नहीं दादी माँ नहीं, हम तुम्हार कसम खाए हैं, हम मर जाइए पाप नहीं करब। चल हम गांव चल रहे हैं।
पर काहे?
चलना तू बैठो।
माफ कीजिएगा, हमें आपकी गाड़ी की तलाशी लेनी है।
क्यों?
हमें खबर मिली है कि आपने किसी का खून कर दिया है।
क्या कह रहे हैं आप?
आप गाड़ी की चाबी देंगे?
अरे हाँ?
हे केळी, जैन केळीचा वडा आणि चटणी.